भारतातील सर्वात फेमस रियालिटी शो म्हणजे Bigg Boss आणि बिग बॉसची ओळख ही काही वर्षांपासून खूपच जास्त होत चाललेली आहे आणि त्याचाच फायदा घेत जे लोकल चॅनल्स आहेत किंवा जे वेगवेगळ्या भाषांमधले कलर्सचे चॅनल आहेत त्या सर्वांनी प्रयत्न केले की आपण आपापल्या भाषांमध्ये Bigg Boss आणायचा प्रयत्न करूया आणि त्याच्यामध्ये ते सक्सेसफुल देखील झालेले आहेत, कारण की दरवेळी प्रत्येक शो हा फेमस होत असतो, त्याच्यावर खूप साऱ्या टीका होत असतात, त्यामधले काही ना काही कंटेस्टंट जे असतात ते खूप फेमस, जे व्हायरल होऊन जातात, काही काहींचं पूर्ण करिअरच खराब होऊन जातं आणि या सर्व गोष्टींमध्ये बिग बॉसची चर्चा खूप जास्त वाढते आणि लोक विचारतात प्रश्न की Bigg Boss तुम्ही बघता कशाला. तर त्याच मुद्द्यावर आपण आज बोलणार आहोत की नेमकं माणसं किंवा प्रेक्षक जे आहेत ते Bigg Boss कशामुळे बघतात. तर मित्रांनो, मी आहे श्रेयस, तुम्ही बघताय Marathi Quick Bites आणि अजून आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण की आपण मराठीमधल्या बिग बॉसचे व्हिडिओज टाकत असतो. तर लोक Bigg Boss का बघतात ह्या मुद्द्यावर खूपच जास्त चर्चा होऊ शकते, कारण की खूप साऱ्या लोकांना वाटतं की बिग बॉसमध्ये फक्त भांडणं होतात, बिग बॉसमध्ये फक्त मारामाऱ्या होतात, बिग बॉसमध्ये फक्त शिव्यागाळी होते, एकमेकांना हे बोल एकमेकांना ते बोल, ह्यासाठीच लोकांना म्हणजे लोकांना भांडण वगैरे बघायला आवडतं. तर मित्रांनो, बिग बॉसमध्ये फक्त भांडणच असतं असं नसतं, वेगवेगळ्या प्रकारचे टास्क असतात आणि ते टास्क प्रत्येक व्यक्ती कुठल्या पद्धतीने ते एक्झिक्यूट करतोय, त्याची समजा काही प्लॅनिंग असेल, एखाद्या व्यक्तीला हरवायचं असेल तर ती नेमकी व्यक्ती डोकं कसं चालवते, ती डोकं चालवल्यानंतर ॲक्च्युली त्याचा प्लॅन सक्सेसफुल होतोय का, जर त्या माणसाचा प्लॅन सक्सेसफुल झाला असेल तर अशा काही गोष्टी असतील, काय गोष्टी त्यांनी केल्या ह्या बघायला ह्या लोकांना खूप आवडत असतात. आणि आजकाल म्हणजे काही दोन चार सीझनपासून हिंदीच्या सीझनमध्ये जेव्हापासून Bigg Boss स्वतः खेळायला लागलेले आहेत ना, तेव्हापासून हा गेम हा पूर्ण आणि पूर्ण झालेला आहे माइंडनी. म्हणजे तुम्ही किती त्यांच्या डोक्यानी हा गेम खेळता आणि किती तुमचं डोकं चालवून तिथं प्रेक्षकांना तुम्ही इम्प्रेस करायचा प्रयत्न करता, ह्याच्यावर आता Bigg Boss पूर्णपणे डिपेंड झालेला आहे. कारण की खूप जास्त प्रमाणामध्ये आता Bigg Boss फक्त जो जास्त प्रमाणात दिसतो, जो जास्त प्रमाणात मास्टर माइंडगिरी करतो किंवा डोकं चालवायचा प्रयत्न करतो ना, प्रेक्षकांना दिसतो आणि ते बघायला लोकांना आता आजकाल आवडलेलं आहे. म्हणजे इथून पुढे बिग बॉसचे जे काही सीझन येतील त्यामध्ये फक्त आणि फक्त टास्क नसून माणूस तो किंवा कंटेस्टंट कुठल्या पद्धतीने हा बिग बॉसचा गेम खेळतोय ना, ते देखील खूप महत्त्वाचं असतं. आणि तेच काही गेल्या वर्षांपासून हे लोकांना आवडायला लागलेलं आहे की कोण किती कसं डोकं चालवतंय. त्याचं खास उदाहरण म्हणजे एम सी स्टॅन. आता एम सी स्टॅन जिंकला तो तर टास्कच्या बलबुत्यावर जिंकला नाही, पण तो ज्या पद्धतीने बोलायचा, ज्या पद्धतीने हँडल करायचा गोष्टी, या सगळ्या गोष्टींमुळे तो बिग बॉसचा विनर झाला होता आणि जास्तीत जास्त लोकांना तो आवडायला लागला होता, कारण की जो ज्या पद्धतीने बोलतोय, ज्या पद्धतीने वागतोय, काय करतोय, या सगळ्या गोष्टींमुळं तो जास्त चर्चेत आला आणि मग त्याला जास्त वोट मिळून तो जिंकला. तुम्ही आता हा ट्रेंड बघू शकता इथून पुढे सगळ्या सीझनमध्ये की जो कोण डोकं चालवतोय जास्त तोच बघायचा प्रयत्न, त्यालाच फेमस करायचा प्रयत्न किंवा काय असं असणार आहे, त्या सगळ्या गोष्टी होणार आहेत. आणि याच गोष्टींमुळे आता बिग बॉसमध्ये लोक इंटरेस्टेड झालेले आहेत, कारण की त्यांना कोण व्यक्ती कसा स्ट्रॅटजी लावतोय, त्या वर्क करतात का, तर त्या वर्क झाल्या तर त्या कशा एक्झिक्यूट करतोय, या सगळ्या गोष्टी बघायला आवडतात. मित्रांनो, तुमचं काय मत आहे ह्या गोष्टीवर की मी जे सांगतोय ते बरोबर आहे का चुकीचं आहे, ते नक्की कमेंट्समध्ये सांगा, कारण की तुमचं मत खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.